ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली, आपलं मत अर्चनाताईंना. ज्यांनी लाडकी बहीण आणली, आपले मत त्यांना.
आमच्या लाडक्या बहिणीनं पाणी आणलं, पाणी.
लातूरच्या सगळ्या महिलांना लाडक्या लाडक्या अर्चनाताईनं पाणी दिलं एवढं उन्हामध्ये फिरल्याने.
उन्हामध्ये फिरल्यामुळं सर्वांना पाणी.
आणि अर्चनाताईलाच मत द्या सगळ्या महिलांनी मिळून. अर्चनाताई आपली योजना करणार आहे, कारण अर्चनाताईमुळे आपला लातूरचा विकास होईल, आपल्याला घर बसल्या कामे मिळतील, ही माझी नम्र विनंती आहे.
भारतीय जनता पार्टी विजय भाजपा महायुती विजय भाजपा महायुती विजय.
एकच गर्जना, एकच गर्जना, एकच गर्जना. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. एकच गर्जना, एकच गर्जना. भारत माता की जय! भारत माता की जय! महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा. पाटील अर्चना, अर्चना ताई तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा एकच गर्जना. अर्चना ताई तुम आगे बढ़ो. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा. अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचं स्वागत करण्यासाठी आवर्जून सर्व लातूरकर त्यांच्या या विजय यात्रेमध्ये सहभागी झालेले असे अनुभूती होत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा एकच घोषणा.
विजय भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हर्षराजजी बाहेती यांच्यातर्फे आदरणीय ताई साहेबांचे स्वागत होत झाले आहे.
प्रकाश दगडे,
जयप्रकाशजी दगडे
विष्णूजी भुतडा यांच्यातर्फे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारत माता की जय. भारत माता की जय. महायुतीचा विजय, महायुतीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा
भाजपा महायुतीचा.
विजय असो. अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चना ताई तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून अशा प्रकारच्या अप्पलपोटी आणि एवढंच नाही तर पक्षाची बैमानी करणाऱ्या अशा प्रकारच्या या ठिकाणच्या आमदारांना बाजूला करा आणि अर्चनाताई पाटील यांच्या आपल्या पाठीशी आशीर्वाद उभा करा. आणि या ठिकाणी लातूरमध्येच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विक्रमी अशा प्रकारच्या मताधिक्याने आपण निवडून द्या, अशा प्रकारच्या आपल्याला तळमळीची विनंती करतो आणि आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून माझ्या विचाराला या ठिकाणी विराम देतो. या ठिकाणी.
जण त्या नवीन परिवर्तनाचे आपण साक्षीदार आहात, भागीदार आहात. आपण सर्वांनी ठरवलंय, लोकप्रतिनिधीचं वर्तन जर आवडत नसेल तर परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाहीये. लातूरकरांना आता प्रवासी आमदार, निवासी आमदार, प्रवासी आमदाराचं काय करायचं?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या तीन टर्ममध्ये तुमच्या आयुष्यात सुख आलं, दुःख आलं. एखादा कर्मचारी तुमच्याकडे एक पत्र घेऊन येत होता, सुख असेल तर शुभ संदेश राहायचा, दुःख असेल तर शोक संदेश राहायचा. ह्याच्या पुढे तसं होणार नाही. मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्यासोबत जास्त आहे. तुमच्यावर कुठली अडचण आली तर तुमच्या समोर मी उभी आहे, नंतर तुमच्यावर अडचण येईल अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आज इथे तुम्ही सगळेजण आलात, मला कल्पना आहे की तुम्हाला ह्याचा त्रास होऊ शकतो, पण तो त्रास कधीही न होऊ देण्याची मी खबरदारी घेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आज माझ्या लाडक्या बहिणी इथे आहेत. जात, धर्म, पक्ष सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या बहिणींनी एक ठरवलंय, मतदान हे लाडक्या भावांना करायचंय. करायचंय ना? लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये पुरत नाहीयेत. आता आपल्या भावांनी ठरवलंय की आपल्याला आपले पंधराशे रुपये वाढवून द्यायचे. एक डिसेंबर पासून किती येणार आहेत आपल्याला? लाडक्या भावांना आपल्याला वीस तारखेला मतदान करायचंय, तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणायची आहे, लातूरमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचा आमदार करायचा आहे. आणि जो विकास आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारत केलेला आहे, आदरणीय देवेंद्र भाऊ आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जो विकसित महाराष्ट्र केलाय, आता आपल्याला विकसित लातूर करायचंय. आपण तयार आहात ना? विकसित लातूर म्हणजे स्वतःचा विकास नाही. पहिल्या आमदारकीमध्ये एक साखर कारखाना आणि तिसऱ्या आमदारकीनंतर पंधरा कारखाने करायचे नाहीत. कारखाने कुणाचे होणार? तुमचे. विकास कोणाचा होणार? तुमचा. आपल्याला काय करायचंय तर फक्त आणि फक्त कमळाला मतदान करायचंय. आपल्याला लातूरहून तिरुपतीला ट्रेन करायची आहे. आपल्याला एम I D C मध्ये बोगी कारखान्याचे अडीचशे जे स्पेअर पार्टचे युनिट आहेत ते आणायचे, लातूरला विद्यापीठ आणायचे, आपल्याला लातूरच्या बस स्टँडला एकदम चकचकीत चांगलं करायचंय. आपल्याला शांघाय नकोय, आपल्याला सुंदर, स्वच्छ, सुरक्षित लातूर पाहिजे. आपलं लातूर पाहिजे, माझं लातूर पाहिजे. आप आपल्या ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ना, मी जेव्हा जेव्हा फिरायला लागले प्रचारात, मला प्रत्येक बहीण सांगते, ताई आम्ही काम करतोय पण त्याला बाजारपेठ नाहीये, आम्ही काम करतोय पण त्याची पॅकेजिंग कशी करायची आम्हाला माहिती नाहीये. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ॲमेझॉन सारखं एक लातूरचं ॲमेझॉन ॲप करण्याचा माझा संकल्प आहे, ज्याच्यावर ज्याच्यावर या भगिनींनी तयार केलेले गृह उद्योगातले सर्व प्रॉडक्ट्स किंवा त्यांचं जे काही काम असेल ते लोकलमध्ये तयार होईल आणि त्याची विक्री मात्र सर्वत्र होईल, याची आपण खबरदारी घेणार आहोत. हा विकास तुमचा आहे, हा विकास तुमच्या मुलाबाळांचा आहे, हा विकास लातूरच्या जनतेचा होणार आहे, विकास विद्यार्थ्याचा होणार आहे. विकासाचा पॅटर्न हा सर्वांचा असणार आहे, विकासाचा पॅटर्न एकट्याचा नसणार आहे. आता पुढचे छत्तीस तास रात्र वैऱ्याची आहे, आहे की नाही? मला प्रत्येकाने सांगितलं की ताई प्रचार तुम्ही चांगला केलात, पुढं कसं करणार आहात? छत्तीस तासामध्ये वेगवेगळे तंत्र वापरले जाणार आहेत, वेगवेगळ्या व्यवस्था वापरल्या जाणार आहेत. आपल्याला त्याची काळजी वाटते का? घाबरायचंय का? दहशत संपवायची आहे का? आपण पुढचे छत्तीस तास प्रत्येक जण डोळ्यात तेल घालून जागी राहूया. कुठे काहीही वाईट घटना घटना अनुचित घटना घडत असेल कृपा करून मला सांगा, माझ्या टीमला सांगा. आपण त्या घटनेला त्वरित थांबूया, त्याचा रोखठोक जवाब आपण देऊया. आपण कोणाला याच्या पुढे घाबरणार नाही. ह्या लातूरमध्ये घाबरून प-, खूप वर्ष झालीत आता. आता थोडा मोकळा श्वास घ्यायचा आहे, मोकळा श्वास घ्यायचा आहे तो विकासाचा घ्यायचा आहे. मोकळा श्वास घ्यायचा आहे तर तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याला नवी दिशा देणारी एक पहाट घ्यायची आहे. आपण सर्वजण आज एक ध्या-, आज इथे एक प्रतिज्ञा करूया की आजच्या नंतर व्यक्तिगत विकासावर फुली मारूया. आजच्या नंतर प्रत्येकाचा लातूरकराचा विकास हाच आपला ध्यास घेऊन आपण प्रत्येक जण, मला अनेक जण विचारायला लागले, ताई तुमच्याकडे कारखाने नाहीत, कर्मचारी नाही आहेत. आता हे समोर जे उभे आहेत ते कोण आहेत मला सांगा. माझ्या जीवाची माणसं आहेत. माझ्यासाठी मा-, अडचणी कुठल्याही प्रसंगी माझ्या समोर उभे राहणारी ही माझ्या जीवाचे भाऊ आहेत. आणि आपण सर्वजण मागच्या पंधरा दिवसामध्ये अनेकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक संघटनांनी मागच्या दोन दिवसामध्ये मला पाठिंबा दिलेला आहे, भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. मी त्या सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करते. ज्यांनी ज्यांनी मला मागच्या दोन दिवसामध्ये वि-, विविध संघटनांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, त्या प्रत्येकाचे मी मनस्वी आभार मानते. याचा एकच अर्थ होतो की वीस तारखेचं मतदान हे आपल्या कमळालाच होणार आहे. वीस तारखेला आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचंय, शंभर टक्के मतदान करून घेण्याचा प्रयत्न करायचंय. मी काल असं ऐकत होते की मतदान होऊ नये म्हणून प्रयत्न चाललेले आहेत. प्रत्येक जो जो प्रयत्न चाला, चालू आहे इलेक्शनला गडबडी करण्याचा तो प्रत्येक प्रयत्न आपण हाणून पडायचा आहे. आपल्याला विकास फक्त आपल्या लातूरकरांचा करायचा आहे, आपल्याला विकास या महायुतीतल्या प्रत्येक घटकाचा करायचा आहे. एकदा इलेक्शन संपल्यावर तो आपल्या जातीचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे, हा विचार न करता प्रत्येक एकेका लातूरकराचा विकास करण्याचा आपल्याला ध्यास घ्यायचा आहे. आपण सगळीजण आपण मागच्या पंधरा दिवसामध्ये माझ्यासोबत राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानते. ही सभा अशीच परत तेवीस तारखेला तुमची भेट हो ही ग्रामदैवत सिद्धेश्वर ग्रामदैवत सिद्धेश्वर आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आपण सगळीजण या पूर्ण प्रोसेसमध्ये, या प्रक्रियेमध्ये वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुणीही निवांत राहू नका. आपल्याला अडचण कसलीही आली तर आपण त्याच्यामध्ये मिळून त्याचं उत्तर काढूया. मी आपल्या सर्वांची सदैव सदैव ऋणी राहील. मला ज्या ज्या काही अडचणी आल्या, ज्या ज्या काही माझ्या वाटेत काटे पेरले, त्या ईश्वराने, त्या भगवंतानी माझ्या प्रत्येक अडचणीला मार्ग दिला आहे. मला म्हणूनच एक एक ओळ म्हणावीशी वाटते, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, डूबता भी हूँ तो समंदर उछालता है. आपल्या आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं आज मी तुमच्या समोर उभी आहे आणि तेवीस तारखेला तुमच्या समोर तुमची सर्वात आवडती आमदार म्हणून उभी राहण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करते आणि आपल्या सर्वांना आज आल्याबद्दल आभार मानून मी आपली रजा घेते. नमस्कार.
अरे बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा अर्चना ताई तुम आगे बढ़ो. सर्व युती माननीय शैलेश पाटील चाकूरकर, शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, देवीदासजी काळे, महायुतीचे सर्व घटक आता मंचावर उपस्थित आहेत. सगळीजण आपल्या समोर आशीर्वाद मागतायत, विजयाचं चिन्ह समोर करतात. आणि एकच गर्जना, एकच गर्जना. आता काय म्हणताय लातूरकर? अरे काय म्हणताय लातूरकर?
अरे काय म्हणताय लातूरकर? चला, रात्र वैऱ्याची आहे, छत्तीस तास हा मोठा प्रवास आहे आणि आपल्या अवतीभोवतीचा आणि आपलं मतदान करून घेण्याची वेळ आहे. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. चला, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की, अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आश्वासन कोटी वेळात काढलं, गावाला आमदारांनी कायम फसवलं. खरं नाही ठेवल्याशिवाय लबाडाचं अवतन, ठरवलंय लातूरनं यांना घरी पाठवलं. घेऊ आता आपण प्रेरणा, घेऊ आता आपण प्रेरणा, निवडून आणू ताई अर्चना, निवडून आणू ताई अर्चना, ताई अर्चना, ताई अर्चना, निवडून आणू ताई अर्चना.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.